नाही, मगाशी तुम्ही येऊन म्हटलास ना की घर बरा जुना.
हो, ताच म्हणत झाला.
हा, बघून समाधान वाटलं.
समाधान खरोखर. म्हणजे आता कसं स्लॅबची नवीन ना लेटेस्ट करा ना.
का- काय?
नवीन घर किती बांधलं होतं, आराखडो वरतून आराखडो आला.
हा हा
तो स्लॅबच्या घराचं बुडी जे असतात ना, तर का कसं वाटतं घरात.
हा नमस्कार मंडळी, मी शैलू मिस्त्री एस एम मालवणी या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा सकाळी सकाळी स्वागत आहे. मंडळी, आज आमच्या घराचा काम म्हणजेच घराची कौला बिवला आजपासून चालू करणार उतरू. पूर्ण घर आता खाली करणार, रिकामी करणार नवीन घर बांधण्यासाठी. तर आता सकाळचे आठ वाजलेत आणि आम्ही कामगारांची वाट बघताना ऊन पण मस्त पडला आहे बघा. म्हणजे घर खूप जुना आणि <coughs> जवळजवळ दोनशे वर्ष झाली असे लोक म्हणतात आणि बरेचसे मी काकांकांनी विचारलं तर आणि एक आठवण म्हणून या घराची व्हिडिओ करून ठेवते, म्हणजेच पुढे पाठी कधी जर आठवण येईल घराची तर आपण व्हिडिओत बघू शकता. अं, तर आणि मी प्रत्येक व्हिडिओ आता बनवणारच आहे, कारण घराचं घर पुरा होत तागत. तर तुम्ही पण माझ्यासोबत राहा, व्हिडिओ बघत राहा.
आज हे आपली सगळा सगळा करून सगळा सगळा बाजून सगळं करून घेऊन घेऊन सगळं करून आता आम्ही या घरात सुरुवात करता, कामाक सुरुवात करता. आणि काय झालं तर बाजून ठेवून सगळे इकडे घालून फेकून त्याला निर्विघ्नपणे अं, ही मटी उभी करून दे आणि सगळ्या सगळं हातापाय सांभाळ करून दे. परीक्षा.
क्षमा कर. आई पावणाई माते की जय, साईनाथ महाराज की जय, विश्वकर्मा महाराज की जय.
गणपती बाप्पा
मोरया.
चला, गाराणा घालून झाला आणि कामगार पण इले, तर आता कामाक सुरुवात करतील. ताटले सगळे वरच्या घरात नेलेले वाढ. दे. एवढे ना.
फोटो मारून घ्यावा.
फोटो म्हणजे तुझं हयत नाही चमकतलो, पुऱ्या इंडियात चमकतलो.
<laughs>
कोण आम्ही बघा.
युट्यूब
हो मंडळी, घराची कौला आता काढूक सुरुवात केली नाही.
होय होय, लावणार लावणार सर्व.
अरे, काय घाबरा नको या.
तर ती सगळी कौला आपण ते काका सगळी तिकडे ठेवणार आहेत थंय.
आधी हय स्टोरेज करा थोडा.
हो, आता सांगता हा.
नंतर नेऊ का? नंतर नेऊ का?
आठ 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 हा, मग उचलले का नेला नाही रे हा.
आठ आठ नको, पाच पाच कर.
बेंगलोरचा
जीपी जीपे
पिंगोळीचा रे.
जगलो तुझं जा जगल्यान घातला रे सरा सुतार.
तुमचं गाव कोणता?
अरे
सगळे सगळे आल्याचे.
सगळे आऱ्याचेच? नाही, मगाशी येऊन तुम्ही म्हटलाच घर
तो मेस्त्री आणि आम्ही सुतार अशा.
हा, तुम्ही सुत
एक एक वाडीत
एकेच वाड्यातले. नाही, मगाशी तुम्ही येऊन म्हटलास ना की घर बरा जुना.
हो, ताच म्हणत झाला.
हा, बघून समाधान वाटला.
बघून समाधान खरोखर.
हय गेल्यानंतर तुका वाटणार नाही.
म्हणजे आता कसं स्लॅबची नवीन ना
का
नवीन घराचं किती बांध,
लेटेस्ट घरा ना,
काय?
नवीन घर किती बांध होतो होतो आराखडो वरतून आराखडो ना तो
ही पण जुना असं मिळणार नाही तुमका.
हा हा
स्लॅबच्या घराचं बुडी जे असतात ना, तर का कशा वाटता घरात बायका
हा. काय कशा?
ह्या कौल काढ
कशी ना, म्हणजे हयशी खालचं सामान होती ना कळला ना, तिथे सगळे जाग्यावर गेला.
हा हा.
नको नको.
आता घराच्या आतमध्ये येईल मी. तर लाकूड सामान बघा असं आता वरती डोक्यावर आणि काहीतरी पडायचं. म्हणजे हे जे भिंती दिसतात ना तुमका, म्हणजे भिंती हे आली म्हणजे दहा पंधरा वर्षापूर्वी घातलेली आहेत. ही काहीतरी भिंत चार पाच वर्ष झाली असतील घालून. तेव्हा सगळी मातीचीच भिंत होती, फक्त जेवढ्या तेवढी भिंत पाडायची मातीची आणि त्याच्यानंतर ही चिऱ्याची भिंत घालायची. का पाच सहा वर्ष आली आहेत फक्त या घालून, नाही तर पूर्ण मातीचाच घर होता या. कारण हाईटने पण बघा ना किती कमी आहे, ही फक्त दोन चिरेवर वाढवले एक दोन, नाही तर हाईटने पण एकदम कमीच होता. हीच साईज घराची बघा. मगाशी पण ते काका आले ते म्हणत होते एवढा जुना घर. अरे वा, ढोरा येईल. अरे शाळेत अजून गेलासच नाही आज.
मॅटर झाला घरगुती रे.
सगळी सगळी खाली उतरूया.
आणि मग काय केलं नाही
सगळी ना सगळी सगळी लावूया आणि नंतर पेचू घेऊ.
देवगडा ते काय करताय त्या बालन ठेवले.
पाटलाराक बरीचशी कोंबडी आमची वरच्या घरात नेऊन ठेवलेली आहेत आणि आता ही दोनच आहेत, ते पण आता राहून एक बसले. एक एक आता नेऊ कोई.
हय कोण नाही तिथं भेटणार.
थांबा इलय ती पण घेऊन येते.
ते कशाक भरून ठेवलं?
काय मग आता काय ठेवायचे? चल तू पण तकडेच.
चल चल. हाय हे आकळ का? हाय चल चल यो. कोण इला ता येता पाटणा नुसता.
अरे मानापासून करू काय म्हणून दिवसाची मजुरी मी फुकट माझी घालून त्याका पुन्हा तेवढे देऊ पैसे, तर त्यांना विचार नको करू तसं. त्याका मी काय
गेले सात आठ दिवस ना सगळा सामान या वरच्या घरात आम्ही ठेवता, जे आम्ही गणपती करता थंय. आणि गणपतीचे साचा बिचा बघा इकडे साईडला ठेवलेले आहेत बाजू.
क्लिअर दिसतं लागली
क्लिअर नाही. आम्हा फाईप घेऊन चाललो हा.
दादा
पाणी लावू. वरच्या घरात आमच्या पाणी नाही. अगडे बघ पाठी बघ. हाय घे.
दादाने घुडात घातलं नाही की का कोंबड्यांका भारी करून टाकलं मी त्याला पाठ पाठीमागे टाकतो ना.
काय रे ती होय येतली आहे ती कोंबडी.
ताक काय तर माका भूक लागली आता, मी भाकरी खातले. सकाळीच गाय असल्यामुळे काय आमच्याकडे काय तोंडाक बनवूक नाही, तर आता मसाला आणि ही पेस्ट त्याच्यावरच आता भागू गया. तर मसाल्यासोबत पण मस्त लागता आणि आता हे मस्त वाटतं एकदम भारी. भाई आणि शुभम आता सगळे दरवाजा काढतात, कारण आता कोसळण्यामधला सगळे दरवाजा त्यांना काढून द्यायचे लागतले. आज काम चालला आता.
नाही आता नका
येत धरू काय?
गावात आता धरू आडवी लावा नाही तर धरू नाही बोलतो
बघूया बघ.
धरू काय भाई? हम्म?
धरू.
रामा आपल्या डोक्यावर काय पडाक लागला असं वाटतं. तेव्हा आपल्या डोक्यावर इले तुला उठत आहे ना.
हा सांगेल
हम्म? काय ते पडायचं आणि एक्सो ब्लेडने कापून टाक. नाही पिऊ
येतो ना जरासं रावलो आहे.
नाही रे.
चल चल उठ चल बाजू.
हम्म, ठोक वरचो
तेच उभं करू, तेच उभं करू.
दाबू नको.
काच पकड, काच पकड.
का तसे अजून मी साईडचे हत ना. हम्म.
थांब शैलू, तू हातात धरून काय करी तर गडबड करू नको, काढतोय मी.
हम्म. हे लावून ठेव,
लावतो नाही तर तिकडे घेऊ पाय आता, काढू पाय आता.
लावून नको होता
काढून ठेव.
पकड होईल.
भाई ह्यो दरवाजा कधी गेलेलो?
तो कोणी पूर्वजांना आजान पंजान
ह्यो पण जुनोच आहे ना.
चावरा मारलेली आहे खालून त्या.
म्हणून कधीच वाढतो मग घर बांधले तर तो त्याचा वाढ होतो,
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे त्याच्या पूर्वीच वाढतो.
बघ रामा, नक्षी कशी केलेली आहे ती.
माका सांग, माका सांग मेलाय, मीच केल्लो तो.
हा हो.
भाईन फुकटचे फळये फुकट घातले इकडे पाठीमागे मारून मग.
हम्म.
त्या किती वर्ष लागले ते आता वय त्यांच्या खासा होता
वरच्या घरात आधी पेस्ट कंट्रोल करा.
का?
वरच्या घरात
कोलो काय कोलो बघ, तुमचे कोलो घ्यायचे, गॅप पडलो
नाही हा करता मग.
तू काहीतरी बोलत राहू नको. हा
काय नाही, बोला तुम्ही, बोलल्याशिवाय होणार नाही काम. हा आमचा उत्तव होतो.
हम्म, तेव्हा
हम्म. होतो म्हणजे तो रा काल काढून ठेवला.
हो,
होतो अजून होतो होतो
काय होय तर बैल होते आमचे.
आता नाही ना आता मग
काय आता झाले सहा महिने आले इकून.
कोण झाले
हम्म.
ट्रॅक्टर नाही, ट्रॅक्टर
काय
आता घेतला
जातो.
तरी पण ट्रॅक्टर असला तरी पण जाजू कांबळा लागता ना.
हा हा
कांबळा आहे तो, कांबळाशिवाय मजा नाही.
हा मग कांबळा सुकत गेलो काय उत्तव होत तर तगडे ठेवलेले आहेत काके.
धर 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 धर.
रस्ता सोडू नको, सगळा डोळ्यात येतात.
चला टोपी घातला आपण पण चार कौला नेऊ लागाया काकांसोबत.
संध्याकाळी सात पाचच्या पुढे काय येतं बघू नको.
नाही रे बाबा, असले कोण नाही, एक नाही त्याच्यात.
हा आता हे थांबणार की
नाही जाणार का
नाही नाही, होते होते भुसा बघण्यात अवताळले हो.
<laughs>
आमच्या त्याच्यात एक नाही खाणार.
भुसा
फक्त पिणार आहेत?
पिणारे पण नाही म्हणून कपात वाटतं आम्ही पिणारे पण नाही म्हणून.
<laughs>
आणि काम
भुसा उतारले, नवीन नवीन भुसा गमतात ना रे.
फक्त भूत दिसत का आमचं.
हम्म.
हो
आकडे मापत उचावले,
होतो आणि भरपूर
त्याशिवाय कामच होत नाही.
तुमच्याकडे इकडे कोण नाही काम
हा
हा
काय आपला समजा तुम्ही आपला
मावशी विषय असं.
हा खोल पडताला
चला आता आतमध्ये पकडे ती बारी
सगळा कोसळून घाल.
बायसनची आहे.
या जन्मावर या जगण्यावर. अरे अरे हाय टेकू.
तगडे घे.
ओके, आता खायची ती समोरची
ह्यो काढूया.
काढूया. चल उडव, बाजूक राहा हो जरा.
हे दरवाजा पण जुनो आहे ना? काय मग?
हे लावून द्यावे त्यांका मग नंतर लावून द्यावे त्यांका.
काय दरवाजा थोडं लहान आहे बघ ना. हे पण चौकट लय जुनी आहे.
आता दुपार झाली आणि आता जेवणाची वेळ झाली. सगळे बसल्यात जेवणाची वाट बघत आणि जेवण आमका आता हय वरच्या घरातच वाढूचा लागतला.
मी भरतोय तिकडे काय ते बघ असेल.
डाळ पण घे वाडग्या फाडग्या वाडग्या ते ह्या टोकात घे, त्या टोकात घे डाळ पुष्प.
हम्म. तू काय करता?
पट्टी मारता येत थोडी थोडी भांडी अडकते.
ह्याच्यात ते डाळ काढून वाढतंय तुझा.
कोसळला पण असा असा असतं, त्याला कोणता विलाज नाही.
हम्म. हो तुम्ही जेवतास? येवा आतमध्ये, आतमध्ये बसा.
भात फोडतास गरम हा. पेले काही गावत नाही ठेवलेले ते शोधू गय.
सगळ्यांका वाटली असा होता.
चला जेवण तर झाला आणि जेवण झाल्यानंतर आता सव्वा तीन झालेत आणि परत कामाक चालू झाले. ही सगळी कौला आता वर नेऊची आहेत.
मॅडम अभ्यास करतात, दमले जेवण वाढून वाढून.
करता का बा अभ्यास काय असंच असंच
हो, काय नाही आता अभ्यास बिभ्यास काय नाही आता. आता मोबाईल घेत लगेच पाच मिनिटात.
जागा तुका कसा ते निष्ठ निष्ठ ना ते काला तुका ठेवलं का तुका घावत नाही कावला.
काय म्हणतास
अशी तुका कॉमिक केली असती ना तर तयार केली असती.
ना आता असाच ना, आजचा पहिला दिवस झालो.
सकाळपासून फक्त कौला उतरून घेतल्याने आणि आता जी कौला उतरलेली आहेत ना ती आता एकदम हकडे आणून लावतात या वरच्या घराकडे. आणि आता माझं क्रिकेट खेळाचा टाईम झाला तर मी आता जातोय क्रिकेट खेळाक आणि आता येतले संध्याकाळी डायरेक्ट. चला तर मग व्हिडिओ आहे स्टॉप होतलो असं वाटता माका.
चला मंडळी, घराची कौला काढता काढता आता संध्याकाळ झाली आहे. कौला तर सगळी काढून झाली आणि आज पहिला दिवस घराच्या कामाचो.
तर आता थांबाय आहे, नवीन व्हिडिओ आता लवकरात येत. आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. आणि आज आम्ही आता हय राहणार, त्याचा पण व्हिडिओ एक नंतर नक्की करेन. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.